तुम्ही ऍडमिट झालात, उपचाराचा दुसरा दिवस आहे, प्रकृती कशी आहे, एकंदरीत आतापर्यंत आलेल्या प्रतिक्रियांबद्दल काय भूमिका आहे?
नाही, काहीच नाही, चालायला त्रास होतोय, तब्येत खराब आहे, ते काय नाकारून नाही चालणार, कारण डॉक्टरांनी काल सांगितलं आधी नव्हतं मला माहिती की 57 शुगर झाली, अनेक अनेक बरेचसे, त्यामुळे त्रास आहे, 100% त्रास आहे, होईल कमी. समाजाची आशीर्वाद माग आहे, समाजाची शक्ती बळ माग आहे, व्यवस्थित होईल. आणि 27 तारखेला मी माझ्या मूळ गावी दर्शनासाठी जाणार आहे. मग पुन्हा वापस यायची वेळ आली तरी येईल, परंतु मी मातोरीला शिरूर तालुक्यात गाव येतं मूळ गाव, तिथं राज्यात जिकडं जिकडं आमचे गावकरी गेलेले आहेत पूर्वीचे, त्या दिवशी ते दर्शनाला येत असते. त्यामुळं मी त्या यात्रेच्या दर्शनाला गावातल्या 27 तारखेला जाणार आहे परवा.
सहकुटुंब?
हो, जावंच लागतं थोडं, ते पूर्वीपासूनच परंपरा आहे.
दुसरं, फडणवीस काल म्हणाले की जरांगेंना जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा डाव नाही, ती नोटीस जी आली ती रेग्युलर प्रोसेसचा भाग आहे असं त्यांनी उत्तर दिलं.
नाही नाही, फडणवीस दादांना हे माहीत नाही, फडणवीस साहेबांना, की इथून मागं 13-14 वर्षात काहीच नाही झालं, मग अचानक कसं आणि मीच का, मीच का, किती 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 गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे, तर लाखात आहेत. मीच का फडणवीस साहेब, कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत. मीच का गोरगरिबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं, गोरगरिबांच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू येत ते पुसलंय म्हणून घेरलंय. मी मी आत्ताच का बरं, मला कसली आधीही नोटीस नव्हत्या. मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो, मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे. हा, मी मुजोर नाही आहे. ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं, मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही. नीट तिथं गुपचीप गेलो होतो आम्ही, पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो. आता नोटीस नाही, काय नाही, काय नाही, आणि डायरेक्टच बरं, डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं, बरं काढीनात का ते, आता हरकत नाही, माझा काही संबंध नाही ना, ते व्यवहाराशी काही संबंध नाही. का घडून आणतात मग हे, कशामुळं? मला बदनाम करायसाठी. आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात? छत्रपतींचा इतिहास दाखवला, शान के शान आहे उलट माझी, त्याच्यात काय. शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही. मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं किंवा माझ्या 2-3 बांधव त्याच्यात होते, यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो. आणि त्यावेळेस काय पोरं पोरच होतो सगळे, लय वय पण नव्हतं, याला दाखवलं. पण हे जाणून बुजून फडणवीस साहेबांना शोभत नाही. मी गोरगरिबांचं काम करतोय, मला करू दिलं पाहिजे, उघडं पाडायचं काम करू नये, अभियान राबवू नये, बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून नये. हे बघा, तुम्ही जेवढं गोडी गुलाबीनं हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील, मी एवढंच सांगतो.
बरं, मूळ प्रकरण काय होतं जे तुमच्यावर केस आहे, तुम्हाला वॉरंट येतं, तुम्ही नाटक दाखवलं होतं म्हणतात, तर त्याचे किती पैसे राहिले होते? मग तुम्ही शेत विकून त्यातले काही पैसे दिले, मग तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली, काय भानगड आहे सर?
काय नाही, मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं, त्यामुळं त्याच्यावर आता डबल डबल बोलणं बी योग्य नाही सांगून. आणि ते मग ते लगेच वर म्हणजे अरे पट्ट्याची बेस्ट काम चालेल दिसतं.
उमेदवार शॉर्टलिस्ट केलेत का?
हा नाही, ते तर आहेच ना, मग मागच म्हणलो ना मी, ते तर काम निवडणुकीचंच काम. मग काय करू आता, ते देणारच नसले तर. विरोधी पक्ष आमचा व्हायना, समजा सत्ताधारी आमच्या व्हायना, तर मग मला गोरगरीब लेकरांच्या डोळ्यातले अश्रू पुसावं लागते ना दादा.
असं आहे की तुम्ही कालपासून म्हणताय की सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही, सलाईन घेऊन उपोषण करणं योग्य नाही. मात्र यापूर्वीच्या जे उपोषण झाले त्या प्रत्येक उपोषण, बहुतांश उपोषणात तुम्ही सलाईन लावून उपोषण केले.
पडून राहील, टाइम जातो, ऐकत नाहीत ना लोक. लोक म्हणतोय मी, मी काय काढून फेकलेले दोनदा, याला बी साक्षीदार आहे तुम्ही, त्यात बी रक्त सगळं हातातून येत होतं, पण ते ऐकत नाहीत ना, ऐकत नाही, वेळ जातो बाकी. याचा अर्थ मग असा बी नाही बरं का, म्हणजे लय टोकाचा आपण त्याचा अर्थ काढू, मग याचा अर्थ सलाईन लावल्यावर माणूस जगतोच असं बी नाही हा मग. हो, त्याला काय सलाईन नाही, फक्त पाणी मिळतं शरीरात, त्याचे जे कमी होणार आहे ते होतं, वजन कमी व्हायचं ते होतंच, त्याला जितका त्रास व्हायचा तेवढा होतोच. मग त्याचा बीपी कमी होतो, त्याचा शुगर कमी होतो. सलाईन लावलीच म्हणजे काय मग माणूस असा जगतोच असं बी नाही, फक्त जास्त दिवस जाते वयाला, माणूस मरतोच सलाईन जरी असली तरी पण.
बरं, राजकारणाच्या ह्याच्यात एक अशी चर्चा सुरू आहे, एक आरोप तुमच्यावर होत होता की तुमच्या मागे शरद पवार आहे, बरोबर आहे. त्यानंतर शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या आरक्षणाच्या विषयावर चर्चा झाली अशी चर्चा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही उपोषण सोडलं.
नाही नाही, हे चर्चा ती चर्चा मला नाही वाटत बा ते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते म्हणून.
शरद पवार.
हा मग आता बाहेरच काही आहे ना, त्याला आम्ही काय करावं, काय बोललेत काय नाही, मग सांगावं धडक बोललो कळू द्या ना समाजाला, अरे असं कसं तुम्ही बोललात ना, द्या छाती ठोकून सांगू, हा मी आरक्षणासाठी बोललोय, पण चला जाऊन द्या, त्यांना सोडून देऊ. आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही. हा, हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितेश साहेबाला सांगतो, सॉरी निलेश साहेबाला, की त्यांनी त्यांना सांगावं. मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोललो नाही, त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये. हा, मी बोलत असतो परत परत मग, कारण काय असतं, काही मित्रत्व किंवा काही जात याच्या पलीकडं समाजाचे लेकरं आहेत, त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकायचं ऐकत असतो मी, मग मी नसतो ऐकत. हा, मग बी एकदा पट्टा तुटला ना, मग ते गिरणीचा पट्टा तुटल्यावर खेळ असतो आपला.
म्हणजे राणे कुटुंबाशी तुमचं फार मित्रत्व होतं, तरी ते कसे काय तुम्हाला म्हणजे?
तेच म्हणणं आहे की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते.
आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल, नसतं मग मला नाविलाज असतो बोलावं लागेल असं आहे. आणि यांना बाकीच्याला तर काहीच नाही, यांना जे अभियान करायचं आहे ना त्यांना करू द्या.
विरोधी पक्ष नेते का बोलत नाहीत असं का वाटतं?
मतदान खावं वाटतं, गोड गोड लागतं, गोड. काल्याच्या कीर्तनात येऊन फुकट प्रसाद खाल्ल्यासारखा खेळ आहे. गोड लागत खायला. दोन्ही तसले जरा हे गप्पा ठोकी देऊ ग. आम्हाला त्यांच्या शेजारी जाय ते बोलायला जवळ जवळ सोपं जातं. ते पलीकडून टेबलावर आम्ही बघतो ना त्यांची पहिलीची शाळा भरली जसं काय एवढं मोठं सभागृह सर्वोच्च, त्यात जसं काय हे भरलं, कुणी उठतो कोणकडं जातो, कुणी येतं बाहेर येतो, त्याच्या मनाने येतो बसतो, जेव्हा बोंबला तेव्हा बोंबलतो, कातो कातो आरडतो, परत जातो पुस्तकं तिथं ठेवून. ती पहिली शाळा असल्यासारखी मालक नाही पण आम्हाला जाऊन जरा त्या टॅबला गोरगरीबाला मुस्लिम मग पाठवायला लागलो ना.
पाटील, मग तुम्हीच का जात नाही टेबलावर आता? तुम्ही स्वतः जोरात बोलताय.
नाही नाही, ते त्यात पहिल्यापासून त्याला आवड लागते. आणि असा माणूस कधीच काय म्हणते ना त्याला स्वार्थी असू नये. समाजाच्या लाटेवर स्वार होऊन स्वतःच्या घराची तुंबडी भरायची, स्वतःचं कुटुंब फक्त मोठं करायचं, समाज वाऱ्यावर सोडायचा आणि वाटोळं करायचं समाजाचं, त्या अवलादीत मी बसत नाही. गोरगरिबाला पाठवतो, मराठा मुस्लिम धनगर बघा कवाच कोणी पाठवले नसते, ह्या जाती मी या बारे पाठवतो. लिंगायत हे बरेच आता तुम्ही नुसतं लफडं बघायचं, बंजारा बांधवाचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, ते लिंगायत येत, रजपूत येत, कैकाडी येत. मी बरोबर आता काय असा लावतो ना, मग बघा कशी मजा येते.
पण तुम्ही जेवढ्या पोटतिडकीने प्रकर्षाने तुम्ही हा मराठा आरक्षणाचा प्रश्न मांडू शकता तेवढे ते मांडू शकतात का?
कम नाही मांडायचे त्या माघारीच येईन का इकडं, आम्ही निवडून दिले तर तिथंच बस म्हणायचं, मांडी घालून उठणूक चाल. गोरगरिबाचे प्रश्न सोड. गोरगरिबाला तेच सांगितलं मी तुम्हाला, दगड बी दिला तर निवडून द्या, पुढं कसे काम करीत नाही त्या 5 वर्षाची जबाबदारी माहिती. तुम्ही म्हणूच नका त्याचं महा पटत नाही, नसलं पटत तरी मतदान करा.
उमेदवार तुम्ही देणारे सुशिक्षित असणारे, त्या शेतामध्ये काम करणारे असतात.
शेतातला सुद्धा सुशिक्षितपेक्षा भारी आहे. याचा अर्थ सुशिक्षित द्यायचा नाही असं नाही. जाऊ द्या ना, वारकरी जाऊ द्या, एक दलितांचा जाऊ द्या, एक मुस्लिमांचा जाऊ द्या, त्यांचा एखादा वारकरी जाऊ द्या मुस्लिमांचा, असे जाऊ द्या ना, चांगले उद्योगी जाऊ द्या, डॉक्टर लॉबीचे जाऊ द्या, उद्योग लॉबीचे जाऊ द्या, शेतकऱ्यांचे जाऊ द्या, ज्याला पोटतिडकी धनगर बांधवाचे आरक्षण मानणारे ते जाऊ द्या, लिंगायत समाजाचे जाऊ द्या, धर्मगुरू जाऊ द्या, जाऊ द्या ना, काही समाजाचे त्यांची आस्था असणारे जाऊ द्या, रजपूत समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना जाऊ द्या, जाऊ द्या, पोटतिडकी असणारे सगळ्या क्षेत्रातले जाऊ द्या ना, शिक्षकाचा एखादा जाऊ द्या, डॉक्टरांचा एखादा जाऊ द्या, वकिलांचा एखादा जाऊ द्या, त्यांना ते त्या आरक्षणाचे जाते नाही. हे असे निवार खमके पाठी तुम्ही मजा बघा 29 ऑगस्टला. चलो बॉस, धन्यवाद.
Loknayak news.